सौभाग्य आणि संपत्तीची देवी म्हणून माता अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. यामुळेच अनेक जणांच्या घरी माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. देवी अन्नपूर्णेला धान्य अर्पण करून पूजा करतात. देवीला वाहिलेले धान्य नंतर काय करावे हा प्रश्न सर्वांना पडतो, तेच आपण जाणून घेऊया. अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्यात वास्तव करणारी देवी. अनेक जणांकडे अन्नपूर्णेची मूर्ती गहू किंवा तांदूळात ठेवतात, तर काही जण देवीच्या मूर्तीवर चरणापासून ते डोक्यापर्यंत धान्य वाहतात. हे धान्य तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलू शकता. नंतर नवीन धान्याची पूजा करावी. याचबरोबर मनोकामना पूर्तीसाठी अन्नपूर्णेला कुंकुमार्चन किंवा धान्य अर्पण करावे. नंतर तुम्ही ते कुंकू किंवा धान्य साठवून ठेवावे. ते कुंकू रोज कपाळी लावावे. अगदी तसाच उपयोग या धान्याचा देखील करावा. हे धान्य आपण अर्पण केलं असेल ते आपण घरातील धान्यात मिसळून द्यावं व दररोजच्या अन्नात त्याचा वापर करावा. माता अन्नपूर्णेची मूर्ती, फोटो घरात ठेवल्याने सुखसमृद्धी, सौभाग्य घरात नांदते आणि कधीही अन्नाची कमतरता भासत नाही.